एक वर्ष झालं नाही आणखी अडीच तीन लाखाचं बिल काढलंय आणि सगळीकडलं धपले पडायला लागले. पाणी सगळ्या चारी कोपऱ्यात येतंय, स्लॅबमधनं पाणी असंच येतंय. हे लहान मुलं बसणार कुठं? ते फर्निचर दिलेला लाईट नाही, त्या किचनवर सगळं पाणी पडतंय. ह्या मु- बहिणी इथल्या शिकवायचं कसं? आणि हे पैसे काढून करतात काय? मग तो इंजिनियर करतो काय? मग इंजिनियर का पैसे घेऊन किंवा हे पैसे खाऊन जागेवर द- दबवतात का ग्रामपंचायत ह्यांना? करायला आलो असता पंधरा ऑगस्ट दिवशी पाऊस असल्यामुळे खाऊ वाटप करायला आलो असता अंगणवाडीमध्ये सगळी अंगणवाडी गळती आणि ती लहान मुलाच्या जीवाशी खेळण्यासारखं आहे. वरनं स्लॅबचे दबले पडायला लागलेत आणि हे काम करून वर्ष पण झालं नाही. आणि नितीन बापूसाहेब बुरगुटेने काम केलं, ह्याचं बिल कसं निघालं अडीच तीन लाख रुपये? आणि तुम्ही पैसे काढून लोकांच्या जीवाशी खेळणार आहेत का? हे आम्हाला खाऊ वाटप करायला आल्यानंतर आतमध्ये सगळं पाणी आणि गळताना दिसलेलं आहे. तर ह्याच्यावर त्वरित त्वरित कारवाई करावी आणि ते काम रिपेअर करावे आणि संबंधित इंजिनियरनी त्याच्यावर सम कारवाई करावी आणि ग्रामपंचायतीने त्यावर ॲक्शन घ्यावी. अंगणवाडी क्रमांक दोन, वार्ड क्रमांक पाच.
दोन जागा चौकशी करा, दोन जागा.
अंगणवाडी क्रमांक दोनच आहे ना? वार्ड क्रमांक पाच.
तो कधी बाथरूमचा दरवाजा किती वेळा म्हणलं मी बसवून द्या आम्हाला, नुसतं असं धक्कलं की
हा, या आतमध्ये. हे काम करून वर्षभर झालंय. हे बघा, हे पाणी दाखवा खालचं. बघा हे पाणी, हे बघा हे पाणी, लेकरांनी कुठं बसायचं?
हे पडशील.
हे बघा, हे सगळं वरनं गळतंय सगळ्या बाजू.
वर गेली एक थेंब गळायला खाली.
हम्म थेंब पडायला लागलेलं ते पण धरा.
ह्याच्या अगोदर बी फोटो पाठवलं, फोटो काढलं, टाकलं, खाली काहीच नाही.
इकडलं पण घ्या सरकार, इकडलं पण घ्या,
लेकरं बसलेली कशी बसलेली बघा.
लेकरांचं पण घ्या कशी बसली दिदी.
हम्म खुर्चीवर बसली लेकरं जाऊ.
हे बस की पडशील.
इकडे घे की त्याला इकडे.
ती फिरतोय की.
ते आली का नाही की
ह्याची लेखी तक्रार इंजिनियरकडं
आता या पुढे जा.
पुढे या. हे बघा, हे सगळं पाणी कसं गळतंय बघा.
वरी वरी घे हात.
इथं वर बघा, हे आता ह्याचं प्लास्टर केलंय, हे पडायला लागलंय.
पिलू नीट बस.
वर दाखवा. ह्या फिल्टरचा पॉइंट नाही, मशनी आणून ठेवलं तर फक्त ह्या किचनवर सगळं पाणी गळतंय. आणि हे दाखवा तिकडलं, ते कसं पडायला लागलंय. लेकरांच्या लहान मुलांच्या अंगावर पडल्यानंतर ते त्यांना इजा नाहीत होणार.
एक वर्ष झालं बांधून.
एक वर्ष पण नाही झालं आणखी. बघा इथं वरती बघा धपला पडायला झाला हा प्लास्टरचा.
हाय इथं डबा. बाई बी हाय.
हे बघा, हा पडायला झाला आणि सगळीकडे पाणी गळते. मग यांनी बिल काय याचं का अडीच तीन लाख रुपयाचं? त्यात नवीन अंगणवाडी बांधून झाली असती.
नुसतं कागद द्या, पण कागद सुद्धा नाही की हो. मग कसं काय करावं? इथं तरी कटकट आहे.
हे अंगणवाडीला अडीच तीन लाखाचं बिल काढलंय, अडीच तीन लाखाचं.